नमस्कार मैत्रिणींनो, मी माधवी आणि MADHAVI'S VLOGमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी तुम्हाला शॉपिंग बॅग दाखवते. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि याचं कटिंगसुद्धा एक सोपं आहे एकदम. तर कशा पद्धतीने ते शिवायचे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी बघा, इथे मी तिन्ही पीस जे आहे ते सेम घेतले. ठीक आहे, हे बघा, हे तिन्ही पीस जे आहेत ना ते सेम मेजरमेंट आहे. तर इथे मी उभ्यामध्ये म्हणजे उंची याची घेतले बारा इंच आणि आडव्यामध्ये घेतले मी पंधरा इंच. हे आपलं शिलाईसुद्धा ह्याच्यामध्येच मी घेतलेलं आहे. म्हणजे शिलाईला जो आपला कपडा जाईल ना साईडून अर्धा अर्धा इंच, तो सुद्धा मी ॲड करूनच घेतला आहे. तर आडव्यामध्ये घेतले पंधरा इंच आणि उभ्यामध्ये घेतले बारा इंच. ठीक आहे, तिन्ही पीस जे आहेत ते सेम मेजरमेंट आहे, सिंगल सिंगल पीस आहे, अस्तर वगैरे वापरलेलं नाही आहे. तर हे म्हणजे दोन कप्प्याची बॅग बनवतो आहे किंवा पॉकेटवाली बनवतो आहे असं म्हटलं तरी चालेल. अस्तरवाली नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अस्तर लावून कशी शिवायची ते दाखवेल. तर या इथे बघा, तिन्ही पीस आपले सेम आहेत. तर आता हे वरचे दोन पीस जे आहेत ना ते मी साईडला ठेवते आणि हा आपण एक पीस घेऊया सिंगल. तर आता काय करायचं आहे, ह्या पीसला, सिंगल पीसला, ही आहे सरळ बाजू, ही आहे आपली उलटी बाजू. तर इथे काय करायचं, वरून वरून म्हणण्यापेक्षा कोणतीही एक साईड, इथे आपल्याला काय करायचं आहे, चेन ॲड करायचं, म्हणजेच की कप्पा ॲड करायचा आहे ना. तर त्याच्यासाठी आपल्याला वरून खालती अडीच किंवा तीन, इथे मी तीन इंचावरती मार्किंग करते. सरळ आपल्याला इथे कटिंग करायचं आहे, कारण इथे आपण चेन ॲड करणार आहोत म्हणून सरळ मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यावरतीच आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. वरून खाली तीन इंचावरती हे मी मार्किंग करून घेतलं आणि आता आपण हे कटिंग करणार आहोत. हे बघा, असे हे दोन तुकडे झाले ना, तर हे बघा असे आपले दोन पीस कट झालेले आहेत. ठीक आहे, तर आता काय करायचं, तर हे ते आपल्याला चेन जॉईन करून घ्यायचे आहे. तर या इथे मी बॅगची चेन वापरले. जर तुम्हाला ही चेन साप भेटत नसेल ना शॉपमध्ये, तर काय करा, ड्रेससाठी जे आपण चेन वापरतो ना ती चेन तुम्ही इथे वापरू शकता. ठीक आहे, तर आता हे कसं लावायचं, तर ह्याच्या मी एक दोन पद्धत सांगते. हे आहे आपली कपड्याची सरळ बाजू, ही आहे चेनची सरळ बाजू, ही सुद्धा सरळ बाजू आहे. तर तुम्ही काय करायचं, हे असंच चेनवरती सरळवरती ही उलट बाजू ठेवली, कपड्याची उलट बाजू, चेन आपली सरळ आहे. तर इथून हे असं सरळ काय करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. मग इथे शिलाई मारल्यानंतर काय होईल की तुमची चेन हे बघा हे असं दिसेल. ठीक आहे, त्यानंतर इथे एक दाब शिलाई मारायची आहे. ही एक पद्धत. आणि जर तुम्हाला हे असं हे खरं तर हे सोपं आहे, पहिल्यांदा शिवताय तर ह्याच पद्धतीने शिवा मी तर म्हणेल. आणि जर का तुम्हाला असं नसेल समजत तर काय करायचं, ही चेन आहे ना ह्याला बघा हे असं खेचलत ना, हे असं खेचलत की काय होतं, ही चेन जी आहे ती वेगळी होते. म्हणजे हे दोन्ही भाग जे आहे ते वेगळे वेगळे होतात. म्हणजे एक पीस तुम्ही ह्याच्यावरती जॉईंट करू शकता, दुसरा पीस याच्यावरती जॉईंट करू शकता. तर सध्या तुम्हाला मी हे अखंडच कसं जोडायचं ते दाखवते. तर आधी हा पीस जसं की म्हटलं तसं हा सरळ चेनवरती उलट कपडा ठेवून असा आपण हा सरळ शिवून घेऊया. त्यानंतर हा सुद्धा पीस जो आहे तो सुद्धा असा सरळ चेनवरती उलट कपडा ठेवून असा शिवून घेऊया. त्याच्यानंतर ह्याला दाब शिलाई द्यायची. ठीक आहे, आता हा जो पीस आहे ना हा पहिला मी तयार करते, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी काय केले, चेन जे आहे कपड्याला असे अटॅच करून घेतले आणि वरून दाब शिलाई मारले. ठीक आहे, हा आपला एक पीस तयार झाला. आता जे आपण हे दोन पीस साईडला ठेवले होते ना त्याच्यातला आणखीन एक पीस घ्यायचा आणि हा असा ठेवून द्यायचा. ही पण सरळ बाजू आहे आणि ही देखील सरळ बाजू आहे. ठीक आहे, तर आता शिवताना काय होतं, आपलं थोडंसं जर काय कमी जास्त काय झालं असेल ना कपडा, तो एक्स्ट्राचा जर ह्याच्यातून कपडा उरत असेल तो आपण पहिलं काय करायचं, साईडून शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर तो कट करायचा. तर आता आपण पॉकेटवाला बनवतोय ना, तर बघा ही पण सरळ बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. म्हणजे हे आपण खोलल्यानंतर आपल्याला हा आतला सरळ कपडा दिसेल चेनच्या आतून. ठीक आहे, तर आता हे मी फक्त हे असं चारी बाजूने हे शिवून घेणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला ह्याच्यामध्ये रनर कसा टाकायचा ना ते दाखवते. तर सुरुवातीला काय होतं, आपण पहिल्यांदा बनवतो किंवा नवीन असतो ना तर आपल्याला ह्याच्यामध्ये रनर टाकायला जमत नाही. तर काय करायचं ते तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने रनर भेटतात. म्हणजे तुम्ही जर का बॅगची चेन घेताय की नाही, अशा टाईपची जर चेन घेताय तर तुम्ही ज्या दुकानातून चेन घ्याल ना तुम्ही त्यांना साईज वगैरे सांगायची गरज नाही. तुम्ही त्यांना जर का चेन मागितली तर चेननुसार ते लोकं काय करतात, बरोबर आपल्याला तो रनर देतात. तर ह्या चेनसाठी जो रनर लागणार आहे ना तो मी ते घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा स्टीलचा रनर घेतला आहे. तर हे दिसते आपली ही सरळ बाजू, म्हणजे थोडीशी मोठी बाजू आहे आणि ही उलटी बाजू. तर आपल्याला काय करायचं आहे, इकडून जे आहे ना ते चेनमध्ये टाकून घ्यायचं आहे या इथून. तर तुम्ही जर का असंच डायरेक्ट टाकायला घेतलं ना, हे बघा असंच, तर ते व्यवस्थित जाणार नाही. आता एक साईड गेले, दुसरी साईडला टाकताना काय होईल, जमणार नाही व्यवस्थित. तर काय करायचं, इथे बघा ही तार दिसते तुम्हाला, ही अशी थोडीशी काय करायची, खेचायची. हे बघा अशी खेचून ही सरळ केली. ठीक आहे, ही चेनची तार आहे, ही खेचून सरळ केली. आता दुसऱ्या बाजूला पण तसंच करायचं. निघालेले नसते आपल्याला, फक्त खेचून आहे ना त्याला थोडीशी लांब करायची असते. हे बघा हे अशा ह्या दोन्ही दिसतात ते, हे अशा. तर ह्या रनरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ही रनरची सरळ बाजू आहे, म्हणजे मोठी बाजू. त्याच्यामध्ये आपल्याला ही चेन अडकून घ्यायची, एक एक टाकून घ्यायची पहिली. हे बघा बाहेर आली ना. आता इथंसुद्धा तसंच करायचं. तर ह्या दोन तार हातामध्ये पकडून घ्यायच्या, अशा बोटामध्ये पकडायच्या आणि मग चेन काय करायची, खेचायची. एकदम इझिली आहे ना बसते. दिसतं ते ह्या तार, ह्या दोन्ही तार आपण बाहेर खेचून काढल्यामुळे काय झालं, आपल्याला रनर त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकता आला आणि आपल्याला ह्याच्यामध्ये लावता आला. डायरेक्ट जर तुम्ही लावायला गेलात ना तर असं पटकन जातच नाही, म्हणून ही पद्धत वापरायची बॅगची चेन जेव्हा घ्याल ना त्यावेळेस. ठीक आहे, तर हे बघा हे अशा पद्धतीने. तर काय करायचं, आता आपण इकडून टाकलं ना इथपर्यंत एकदा न्यायचं, पूर्ण नाही खेचायचं, नाही तर परत बाहेर निघून जाईल. ठीक आहे, आता इथं अजून आपण लॉक केलेलं नाही ना, ते इथं अर्ध्यापर्यंत घेतलं आणि परत असं करायचं, म्हणजे हे ओपन झाले. ठीक आहे, तर आता ही चारही बाजू जे आहेत ना ते शिवून घेते मी. रनरसुद्धा टाकून झालं आहे आणि ह्याच्या ह्या चारही बाजू शिवून घ्यायचं आहे, म्हणजे हा आपला एक पीस तयार होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर मग काय करायचं, हा दुसरा पीस. तर ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. तर उलट्यावरती हे जे आपण तयार करून घेऊ ना हा पीस, तो पीस ठेवून द्यायचा आहे हा असा. म्हणजे हे आपला हा एक कप्पा, हे बघा हा एक कप्पा तयार होईल, त्यानंतर हा एक कप्पा तयार होईल. ठीक आहे, तर आधी हे दोनच पीस घेते, हा पीस साईडला ठेवते, आधी याचंच तुम्हाला सांगते. हे पहिलं आपण शिवून घेऊयात, हे पहिलं पूर्ण शिवून तयार करते, त्याच्यानंतर तुम्हाला मी दुसऱ्या दुसरा जो आपला आतला कप्पा असेल ना हा वाला, त्याच्याबद्दल सांगते. ठीक आहे, आणि त्याच्यानं त्याच्यासाठी ना मी बेल्ट जो आपण बनवणार आहे, एक तर तुम्ही ह्या कपड्याचासुद्धा बनवू शकता, जेवढा तुम्हाला साईजचा किंवा हाईटचा पाहिजे ना त्यानुसार लांब. तर या इथे मी बेल्टसाठी सुद्धा काय केलं आहे, इथे तयारच बेल्ट घेतला आहे, ह्या अशा पद्धतीने तयार बेल्ट घेतला आहे. तर इथे मी वीस इंचाचा बेल्ट घेणार आहे. वीस बावीस तुम्हाला जसा हवा ना तसा तुम्ही घेऊ शकता, हाईटनुसार तुम्हाला काय हाईट पाहिजे त्यानुसार. त्यानुसार इथे काय करायचं मग आपल्याला हे असं जोडून घ्यायचं, म्हणजे एकदम हे सगळं असं वापरलं ना प्रॉपर गोष्टी तर मग मार्केटमध्ये ज्या टाईपच्या भेटतात ना बॅग, अगदी त्याच पद्धतीने तुमचीसुद्धा बॅग बनेल आणि तुम्हाला तेवढी किंमतसुद्धा भेटेल त्या बॅगची.
जर का घरगुती घरच्याच गोष्टीने सुद्धा बनवायचं म्हटलं ना, म्हणजे की वेस्टेज नाही म्हणू शकत, दिसायला पण छान झाली पाहिजे, आपला कपडा पण त्या टाईपचा असायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जर का बनवून विकायचे असेल तर तुम्ही ते विकू शकता म्हणून. ठीक आहे. तर आता हे मी साईडला ठेवते, ह्याच्याबद्दल नंतर बोलू. तर आधी हे चार पीस जे आहेत ना, सॉरी हे दोन पीस आहेत, त्याचे हे चारही बाजू मी पहिले शिवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असं चारही बाजूने मी काय केलं, शिवून घेतलं. तर आता इथं ह्या पीसला काय झालं बघा, तुम्हाला इथे दिसत असेल तर आहे ना, इथे थोडं अर्धा इंच इतकं ना मला ह्या दोन्ही कपड्यामध्ये फरक जाणवला, कमी पडलं. तर ते का, तर आपण काय केलं, हा पीस काय केला वरचा मधूनच कट केला आणि चेनला जोडला. त्याच्यामुळं काय झालं, आपला इथला कपडा थोडासा त्या शिलाईमध्ये गेला, त्याच्यामुळे हे कमी पडलं. तर इतका फरक पडला तर काय हरकत नाही, थोडंसं हाईटला कमी जास्त होईल, चालेल तेवढं आपल्याला. तर हे बघा, आपला हा असा एक कप्पा जो आहे तो तयार झाला आहे बॅगचा. ठीक आहे. तर आता हा दुसरा पीस घ्यायचा आहे. आता दुसरा पीस एकावर एक ठेवून शिवण्याआधी काय करायचं आपल्याला, तर त्यालासुद्धा ही अशी चेन लावून घ्यायची आहे. कुठे, तर इथे. ठीक आहे, इथे चेन लावून घ्यायची आपल्याला. तर जसे की सेम ही लावली ना तशीच लावायची. त्याच्या आधी ही सरळ बाजू ही सरळ बाजू समोरासमोर अशी ही ठेवून द्या आणि चेनची सुद्धा ही सरळ बाजू. ठीक आहे, हे असं. मग काय कराल तुम्ही, हा पीस उचलायचा आणि हा असा शिवून घ्यायचा. ठीक आहे, मग हा पीस याच्यावरती पलटी मारून पुन्हा दाब शिलाई देऊन घ्यायची. ह्यालासुद्धा तसंच करायचं, चेनची सरळ बाजू, कपड्याची ही उलटी बाजू, हे असं सरळ शिवून घ्यायचं. ठीक आहे, आणि परत ह्याला पलटी करून पुन्हा ह्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. ठीक आहे, तर आता हे मी जोडून घेते. तर या इथे बघा मी हे असं जोडून घेतलं आहे. चेन आता ह्याच्यामध्ये सुद्धा रनर टाकून घेते.
हे बघ, ह्याच्यामध्ये सुद्धा आपला रनर टाकून झालेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला ह्याला लावायचं आहे बेल्ट. तर या इथे मी बेल्ट जो आहे तो घेतला एकवीस इंचाचा. ठीक आहे, हे समोरासमोर आपण ठेवून दिलेत. आता याला आपल्याला जोडायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे घ्या, ह्या अशा पद्धतीने. त्यासाठी मेजरमेंट कसं घ्यायचं तर इकडून ही ओपन बाजू ह्या साईडून दोन ते अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्या. तसंच इकडे सुद्धा अडीच इंचावरती एक मार्किंग, आणि ह्या एवढ्यामध्ये आपल्याला बेल्ट जो आहे तो ॲडजस्ट करायचा आहे. ठीक आहे, आणि ह्याला थोडंसं असं आतल्या साईडला हे फोल्ड करून पूर्ण असं आपल्याला स्क्वेअरमध्ये हा शिवून घ्यायचा आहे. इथे सुद्धा तसंच पूर्ण हे असं शिवून घ्यायचं आहे. मग हा एक बेल्ट तयार होईल. त्या साईडला त्याच्यासमोरसुद्धा तसंच करून घ्यायचं. आता हे जोडताना काय झालं, थोडंसं वर खाली झालं आहे बघा, तर त्याला लेबल करून घ्यायचे. जे पण काय थोडंसं वाकडं झालं असेल ना शिवताना वगैरे क्रॉस झाला असेल कपडा, तो एकसारखा करून घ्यायचा. तर इथे ह्या आम्ही एक्स्ट्राचा कपडा काढून घेतला. आता इथे सुद्धा अडीच इंचावरती मार्किंग करून घेते, किंवा हे तुम्ही असं समोरासमोर सुद्धा ठेवून हे असं सरळ उभी अशी लाईन मारून घेऊ शकता. इकडे सुद्धा तसंच, म्हणजे दोन्ही बेल्ट जे आहेत ते समोरासमोर व्यवस्थित लागतील. ठीक आहे, मेजरमेंट चेक करून घेऊ शकता हवं तर. इथून पण अडीच इंच आहे आणि इथून सुद्धा अडीच इंच आहे. ठीक आहे, तर हा बेल्ट आपण असा जोडणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर हा आपला दुसरा बेल्ट, सेमच साईज घेतली दोन्ही पण बेल्टची, किंवा तुम्ही त्याला अशी पण शिलाई मारून घेऊ शकता. सरळ इथं जरी शिवलं नाही असं तरी पण चालेल, पण मी डायरेक्ट काय करणार आहे, इथूनच जोडणार आहे, इथूनच. ठीक आहे, आणि ह्यालाही आपण तसंच करणार आहोत. तर आता हा बेल्ट पहिला तयार करते, त्याच्यानंतर आपली पुढची काय आहे प्रोसेस ती बघूया. तर या इथे बघा मी हे बेल्ट अशा पद्धतीने जोडून घेतलेत. आता काय करायचं, तर आता हे असं ही सरळ बाजू आहे, ही उलट बाजू आहे, ह्याला काय करायचं आहे आपल्याला, ह्या अशा पद्धतीने, किंवा आधी आपण सरळ शिवून घेऊयात. म्हणजे काय होईल, आपला जो कापड आहे ना त्याचे कुठेच आतल्या साईडला धागे दोरे वगैरे काही निघणार नाही आहेत. सरळवर सरळ आधी शिवून घेऊयात आणि परत त्याला उलटं करून घेऊयात. हे बघा, हे असं ही एक असं आणि हे आहे. त्याआधी बघा इथे मी म्हटलं होतं ना शिलाईमध्ये कपडा वर गेल्यामुळे इथे कमी पडले, तर त्यानुसारच आपल्याला शिलाई मारायचे. हे एक्स्ट्राचा कपडा आपण नंतर कट करू. ठीक आहे, अशी उभी आडवी आणि परत हे उभी, हे तिन्ही साईड आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे शिवून झाल्यानंतर काय करूया आपण, ह्याला पलटी करून घेऊया आणि परत आतल्या बाजूने पण शिवूया. ठीक आहे, तर आता तिन्ही बाजू मी शिवून घेतल्या. आता जो कपडा वर खाली होता ना, हा एक्स्ट्राचा कपडा आपला, तो व्यवस्थित कटिंग करून घेऊया आणि तिन्ही कपड्याचं मेजरमेंट जे आहे ते एकसारखं ठेवूया, म्हणजे आपल्याला कपडा जो आहे तो बॅगच्या बाहेरून किंवा आतल्या साईडून असं दिसणार नाही, एकसारखा दिसेल सगळ्या बाजूने. हे एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतला. आता ह्याला आपण उलट करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित कोपरे पकडून आहे ना आतल्या साईडला पलटी मारून घेऊया. कोपरे व्यवस्थित काढून घ्यायचे. त्यानंतर परत हे आपल्याला असं कवर शिलाई शिवून घ्यायचे असे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने हे पूर्ण शिवून घेऊया. त्यानंतर आपल्याला बेस पण बनवायचा आहे, तो सुद्धा मी नंतर दाखवते. तर हे अशा पद्धतीने हे बघा असं शिवून घेतलं आहे, म्हणजे कुठेही आपला कपडा दिसत नाही आहे, पूर्ण व्यवस्थित पॅक झालं आहे. तर आता ह्याला बेस बनवण्यासाठी कटिंग वगैरे नाही केलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त काय करायचं, इथून ह्या कोपऱ्यावरून दीड इंचाची अशी मार्किंग करायची आणि अशी सरळ क्रॉसमध्ये ना अशी क्रॉस फक्त शिलाई मारायची, इकडे सुद्धा आणि इकडे सुद्धा. हे अशी कुठेही कट करायची गरज नाही, सर्व कोपऱ्यामध्ये अशी शिलाई मारायची म्हणजे आपला बेस तयार होईल. ठीक आहे, आता ही सुद्धा शिलाई मारते. त्यानंतर आपली बॅग जी आहे ती झाली तयार. हे दोन्ही कोपरे जे आहेत ते अशी शिलाई मारून घेतले. आता ह्याला आपण सरळ करूया आणि हे अशा पद्धतीने आपली बॅग तयार झाले. हे मुलांना स्कूलमध्ये टिफिन देण्यासाठी म्हणून सुद्धा वापरू शकतो किंवा शॉपिंग बॅग म्हणून सुद्धा वापरू शकतो. हे घ्या, अशा पद्धतीने असा शेप आला इथे.
हे अशा पद्धतीने आपले बॅग तयार झाले. तर तुमच्याकडे जर का हे वापरण्यासाठी बेल्ट वापरण्यासाठी भेटत नसेल किंवा तुम्हाला माहिती नसेल कुठे भेटतो आहे आणि तुम्हाला हेच वापरायचं असेल तर तुम्ही मुलाच्या ज्या स्कूल बॅग आहेत ना, त्या जुन्या झालेल्या, ज्या खराब झाल्या, ज्या तुम्ही आता टाकून देसाल, त्या टाकून देण्याआधी काय करा, त्याचे हे बेल्ट आहेत ते काढून घ्या. त्याचे चेन वगैरे पण जर असतील चांगल्या त्या काढून घ्या आणि त्या तुम्ही अशा पद्धतीने बॅग बनवायला वापरू शकता आणि अशा पद्धतीने बॅग तयार करून घेऊ शकता. हे बघा, तर ह्या अशा पद्धतीने आपली ही बॅग जी आहे तयार झालेली आहे. तर तुम्ही ही बॅग मुलांना स्कूलमध्ये टिफिनसाठी देऊ शकता, टिफिन बॅग म्हणून. आणि हे जे आहे हे मी हे जे कापड वापरलं ना, हे माझ्याकडे पडद्याचा कपडा होता असाच पडलेला, तर त्याचा मी ते उपयोग केलेला आहे. आणि ह्या चैनी किंवा हे जे बेल्ट आहेत हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकतर मार्केटमधून नवीन घेऊन या, किंवा जर का भेटत नसेल तर काय करा, मुलांच्या ज्या जुन्या बॅगा आहेत, स्कूलच्या बॅगा, त्या टाकून देण्याआधी त्याला हे साईडला असतं तर ते बेल्ट काढून घ्या. ॲडजस्टसाठी हे बेल्ट देतात बघा, तर ते वाले काढून घ्या, ते तुम्हाला यूज होतील. आणि त्याच्या चैनी जर का चांगल्या असेल तेही वापरा. आणि ह्याच पद्धतीने बघा मी आणखीन आपले जे ब्लाऊज पीस असतात ना, त्या ब्लाऊज पीसपासून हे तुम्ही बनवू शकता. तर या इथे बघा हे अशी बनवलेले आहे. हे साधा ब्लाऊज पीस असतो ना, आपल्या रेग्युलर सॉफ्ट साड्यांमध्ये असतो, ज्याचा आपण ब्लाऊज शिवत नाही, तर त्या पीसपासून सुद्धा तुम्ही ह्या अशा पद्धतीने बिना बेल्टचा उपयोग करता, म्हणजे हे असे तयार बेल्ट न वापरता कपड्याचाच बेल्ट बनवून हे अशा पद्धतीने सुद्धा बॅग आपण तयार करू शकतो. आणि ह्या इथे जे वापरले ही ड्रेससाठी चेन वापरतो ना, त्या चेनी वापरल्यात. तर तुम्ही ह्याचंसुद्धा असं या पद्धतीने सुद्धा उपयोग करू शकता. म्हणजे जर का घरामध्ये काय वेस्ट कपडा असेल, ब्लाऊज पीस किंवा साडीचा किंवा आपल्या ड्रेसचा कपडा, त्याचंसुद्धा अशी छान बॅग बनवू शकता. किंवा हे अशा पद्धतीने दोन्ही सेम मेजरमेंटने कटिंग केलेलं होतं. हा एक पॅटर्न आहे आणि हा सुद्धा एक पॅटर्न आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.